हाय नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर शुक्रवारचा दिवस आहे. कामं वगैरे सगळी बरी बऱ्यापैकी म्हणजे टोटली कामं झालेली आहेत. फक्त स्वयंपाक तेवढा राहिलेला आहे आणि आपली पूजेची मांडणी राहिलेली आहे. तर आता सिद्धीने सगळे रांगोळीचा जो काही बॉक्स वगैरे आहे तो व्यवस्थित करते. ते झाल्यानंतर आता तीच रांगोळी काढणार आहे, कारण ख्रिसमसच्या सुट्ट्या असल्यामुळे ती घरी आहे आणि पूजेची मांडणी वगैरे करायला ना तिला आवडतं, म्हणजे असं काही मांडणी वगैरे करायची असली कुठलीही तर आवडतं. तर आज ती म्हटली की मीच सगळी संपूर्ण मांडणी करणार आहे, रांगोळी वगैरे सगळं काही मीच काढणार आहे. म्हटलं ठीक आहे, चालेल, तेवढंच माझंही काम हलकं होईल आणि बाकीची जी कामं आहेत ती मी करेल.
तर आता कोथिंबीर तर खूपच जास्त स्वस्त झालेली आहे. दहा रुपयाला एक जुडी आमच्या इकडे तर इतकी स्वस्त झालेली आहे. तर मस्त छान ताजी ताजी कोथिंबीर सकाळी आणि मेथीची जुडी अशी आणलेली होती, तर निवडून वगैरे ठेवलेली होती. आता म्हटलं पटकन मस्त छान अशा कोथिंबीर वड्या ज्या आहेत ना त्या बनवूया. तर त्यासाठी स्वच्छ दोन तीन वेळा कोथिंबीर धुवून घेतली, मस्त छान बारीक कट करून घेतलेली आहे आणि मिक्सरमध्ये लसूण आणि हिरवी मिरची हे बारीक करून घेतलेलं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे. जेवढं त्याच्यात जमेल व्यवस्थित मिक्स होईल त्याप्रमाणे बेसन पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि ओवा मात्र घालायच्या राहून गेलेल्या होत्या आणि नंतर माझं लक्षात आलं की अरे आपण याच्यात ओवा तीळ वगैरे घातलेलं नाही. तर मग नंतर मग मी त्याच्यात ओवा घातलेल्या होत्या आणि हळद घातलेली आहे थोडी. व्यवस्थित छान असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि रात्री ना यांचे मित्र आहेत ना त्यांनी मस्त छान असं खानदेशी भरीत जे आहे ना ते पाठवलेलं होतं. त्यांचे कॅटरेज आहे ना, तर तिकडे छान भरीत ते दरवर्षीच पाठवतात. तर मग त्यासाठी स्वयंपाकाचं भरीतही होतं आणि सोबतच थोडासा रस्सा जो आहे ना वड्यांसाठी तो मी केलेला होता. आणि मग आपल्या वड्या म्हटलं करून घेऊयात, तेवढ्यामध्ये जेवण मस्त छान दुपारचं जे आहे ते होऊन जाईल. तर अशा पद्धतीने जे वड्यांचं जे मिक्स करायचं होतं ना बॅटर ते सगळं मी व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलेलं होतं आणि त्यानंतर चाळणीला तेल लावून घेतलेलं होतं सुरुवातीला. आणि एका साईडला कढईमध्ये पाणी मी तापवायला ठेवून दिलेलं होतं आपल्या वड्या ज्या आहेत त्या वाफवण्यासाठी. तर याच्यावरून ना तीळ जर घातली ना तर अजून छान होतं, पण माझ्याने काही घातली गेलेली नाही. नाही तर मग कोथिंबीर वड्या तळून वगैरे झाल्यानंतर वरून अशी तीळ घातलेली राहिली ना तर खूप छान आणि मस्त दिसतातही आणि खाण्यातही चवीला थोडा फरक पडतो ओवा आणि तीळ घातल्यानंतर. छान दहा ते पंधरा मिनटं वड्या ज्या आहेत त्या वाफवून घेतल्या. तोपर्यंत आपली पुढची स्वयंपाकाची तयारी, रस्स्यासाठी जे काही मसाला वगैरे प्रिपेअर करायचा होता तो प्रिपेअर करून घेतला तोपर्यंत. आणि एका साईडला आपल्या वड्या ज्या आहेत त्या तयार झालेल्याच होत्या वाफून. आणि त्याच कढईमध्ये मग मी लगेचच आपला जो काही मसाला होता तो परतवून घेत आहे. इथे आता रोजचंच आपलं कांदा, टोमॅटो वगैरे, लसूण, जिरं हे सगळं साहित्य बारीक करून घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये लाल तिखट वगैरे, हळद, थोडा काळा मसाला वगैरे घालून मसाला इथे तयार करून घेतलेला होता. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून तेल सुटेपर्यंत छान मसाला परतवून घेतला. आणि ज्यावेळेस मी कोथिंबीर वडी वगैरे करते ना त्यावेळेस अशीच मसाल्याची भाजी जी आहे ती करते. बरेच जण नुसतीच म्हणजे आपली अशीच तोंडी लावण्यासाठी डाळ भात वगैरे असं काही बनवलेलं असलं त्यावेळेसही कोथिंबीर वड्या बनवतात, पण मी तसं न करता अशा पद्धतीने आपली मसाल्याची जी काही वाटण आहे, रस्सा आहे तो करून घेते. आणि सोबतच आपल्या मस्त छान तळून घेतलेल्या कोथिंबीर वड्या मी वाटण करेपर्यंत आमच्या आईंनी वड्या ज्या आहेत त्या तळून घेतलेल्या होत्या आणि किती मस्त छान अशा खुसखुशीत वड्या तयार झालेल्या आहेत आपल्या.
थांब, पाकिटमधलं घेते. छोड दो नाही, खाली होता, मी काढून बघितलं.
हम्म.
पोपटी टाकून झाला का हा टाकू?
टाक.
तर चला बघू रांगोळी कशी काढली तर दाखवते तुम्हाला तिने. आज ना दीदीने रांगोळी पाडलेली आहे. देवघराजवळ पण पाडून घ्यायचं. आजूबाजूला स्वस्तिक काढला असतं ना.
मी बाकीची कामं आवरेपर्यंत किंवा स्वयंपाकाचं आवरेपर्यंत सिद्धीने रांगोळी वगैरे जी आहे ना ती काढायला इथं घेतलेली होती. आणि जो काही रांगोळीचा डब्बा होता ना आधी तिच्याच हाताने तो मी पहिल्या श गुरुवारी आपल्या मार्गशीर्षाचा व्यवस्थित त्याच्यामध्ये सगळ्या रांगोळ्यांना काढून घेतलेले होते सगळे कलर वगैरे. पण चुकून तिच्या हाताने ना मिक्स झाल्या सगळ्या, डब्बा उलटा झाला की काय केलं काय माहीत नाही मला, पण तिच्याकडून चुकून ते सगळं मिक्स झालेलं होतं. तर तिने आता ते सगळं व्यवस्थित काढून मग त्याच्यामध्ये सगळे कलर जे आहेत ना ते व्यवस्थित असे भरून घेतलेले होते आणि व्यवस्थित छान आता ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये वाट्या नसल्यामुळे ना त्याला क्लीन करण्यासाठी थोडा जास्त जड जातो. त्या आट्या ज्या आहेत त्याला जे काही सगळे खाते आहेत ते वाट्या जर असल्या ना तर मग पटकन स्वच्छ करून आपण र त्याच्यामध्ये रांगोळी जी आहे ती भरून घेऊ शकतो. एक तरी मुलगी खरंच घरामध्ये हवीच असते, कारण बऱ्याच वेळेला बऱ्याचशा गोष्टींमध्ये आपली मैत्रीण म्हणून किंवा मुलगी म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या मुलीचा आपल्याला हातभार हा लागतच असतो. थोड्या थोड्या गोष्टींमधून का होईना, छोट्या मोठ्या कामांमधून का होईना, जसा वेळ मिळेल तसा आपल्याला थोडीफार मदत आपल्या मुलींकडून होते. तर बऱ्यापैकी आता सिद्धी आणि वेदून त्यांना कळायला लागलेले असल्यामुळे करतात त्या छोटी मोठी कामं जी आहेत ती. आणि असं काही डेकोरेशन किंवा याची कामं असली ना सजावटीची तर खास करून सिद्धीला खूप जास्त या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे, तर मग ती करते थोडीफार मदत. तर चला मस्त छान अशी दुपारच्या टिफिनची भाजी, फ्लावर वाटाणा बटाटा मिक्स अशी भाजी जी आहे ना ती इथे बनवून झालेली होती. सकाळ संपली की दुपारचं टेन्शन, दुपारचं झालं की रात्रीचं टेन्शन, टेन्शन काही संपत नाही स्वयंपाकाचं. आणि पाटही आज तिनेच मांडून घेतलेला होता वैभव लक्ष्मी मातेचा. आणि रांगोळी बघा किती छान सुंदर मस्त तिने काढून घेतलेली होती. नवनवीन डिझाईन वगैरे ज्या आहेत त्या काढून घेते. मला जर काढायची असली तर मी बॉर्डरची साधी सिंपल अशी रांगोळी जी आहे ना बॉर्डरची काढून घेते. त्यानंतर आपली रोजची नित्य देवपूजा जी आहे ती इथे दाखवते तुम्हाला. तर संध्याकाळी डायरेक्ट आरतीनंतरचं जे काही शूट होतं ना ते तुम्हाला दाखवलेलं आहे, कारण दिवसभर बरंच काही ना काही पाहुणे वगैरेही भरपूर असल्यामुळे तुम्हाला नंतर मग मी काहीच दाखवू शकली नाही. आणि रात्री मग सिद्धीने आमच्या आईंच्या हातावरती मस्त छान अशी मेहंदी काढून दिलेली होती. जायचं होतं आईंना घरी, तर त्या दिवशी तिने रात्री पटकन मस्त छान अशी मेहंदी हातावरती आजीच्या काढून दिलेली होती. मस्त नेल पेंट वगैरे लावून सगळी तयारी त्यांनी करून दिलेली होती. तर मी ना असे कोन वगैरे मेहंदीचे ना आणूनच ठेवते एखादे घरामध्ये, कारण बऱ्याच वेळेला ना मुलींना प्रॅक्टिसही होते घरात आणून जर ठेवले तर, कारण वाटलं आपल्याला त्यावेळेस त्यांना काढायला सांगितलं तर मग तेवढाच हात जो आहे ना तो वळत राहतो छान छान अशा डिझाईन वगैरे काढण्यासाठी. त्यामुळे घरात एखादा कोणतरी आणून पडलेला राहिला की
वाटलं त्यावेळेस त्या टायमिंगला आपण मेहंदी काढून घेऊ शकतो. तर आणि मुलींना प्रॅक्टिसही होऊन जाते. तर चला मस्त छान अशा मेहंदीसोबत आणि आजीवरच्या प्रेमासोबत मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. ताईंनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ.